नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावतीत ऑनलाईन घातक शस्त्रे मागवून विक्री करणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोन ने पकडले. सात शस्त्रे जप्त, टॅक्टॉय आणि ब्लू डॉट विरुद्ध गुन्हा दाखल. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट दोन ने पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ऋषी शंकर गोहर वय एकोणीस, राहणार बेलपुरा, अमरावती याला ताब्यात घेतले. ऋषी टॅक्टॉय ऑनलाईन साईटवरून घातक शस्त्रे मागवून विक्री करत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी त्याच्या घरातून एक तलवार आणि एक कोयता जप्त केला. तपासात ऋषीने टॅक्टॉयवरून गुरुग्राम, हरियाणाहून तीन चाकू मागवले असल्याचे आढळले, जे ब्ल्यू डॉट कुरिअरद्वारे आले होते. पोलिसांनी ब्लू डॉट कार्यालयातून हे चाकू जप्त केले. यापूर्वी दोन चाकू मागवले असल्याचेही उघड झाले, जे जप्त करण्यात आले आहे. एकूण सात घातक शस्त्रे, किंमत दहा हजार रुपये जप्त झाली आहे. गुन्हे शाखा युनिट दोन आता इतर कुरिअर कंपन्यांकडून माहिती गोळा करत आहे की आणखी कोणी टॅक्टॉयवरून शस्त्रे मागवली आहेत का. पोलिसांनी नागरिकांना इशारा दिला आहे की ऑनलाईन शस्त्रे मागवून दहशत पसरवणाऱ्यावर कठोर कारवाई होईल. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बवाटे यांच्या मार्गदर्शनाखाली चेतन शर्मा यांच्या पथकाने केली. पोलिसांची पुढील कारवाई काय? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.